नमस्कार, parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे गेल्या 15 वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत आहे. अनेकांची लग्न जमलेली आहे. आमच्या शाखेमध्ये ज्ञानेश्वर पाथरीकर, किशोर बोरशे, हेमंत आहेर, अश्विनी सोनवणे, मनीषा पाटील आणि मी रावसाहेब सोनवणे अशी आमची 5-6 जणांची टीम आहे. आमची पुण्याला शाखा आहे म्हाळुंगे येथे. छत्रपती संभाजीनगरला गेल्या 15 वर्षापासून कार्य चालू आहे. हे करत असताना आम्ही आज थोडा विचार केला, आज उद्या रक्षाबंधन आहे, बरेच मुलं मुली गावी येणार आहे आणि प्रत्येक आईवडील आपल्या मुलीसाठी मुलासाठी चांगल्या जोडीदार शोधण्यासाठी आपलं मराठा समाजातील चांगलं वधूवर सूचक केंद्र शोधत आहे. तर सगळ्यांना माहीतच आहे, parth Maratha Vadhuvar Suchak kendra म्हणजे एक नामवंत वधूवर सूचक केंद्र आहे आणि या परिसरामध्ये सगळ्यांना माहीत आहे. पण तरी मी यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, माझं parth Maratha Vadhuvar या नावाने इन्स्टा ID आहे, parth Maratha Vadhuvar या नावाने यूट्यूब चॅनल आहे, parth Maratha Vadhuvar या नावानं माझं व्हॉट्सअप ग्रुप आहे. या ग्रुपच्या माध्यमातून सर्वांना एक खुशखबरी देत आहे, कारण उद्या आहे रक्षाबंधन. ज्या माझ्या बहिणी माझ्याकडे नाव नोंदणीसाठी येणार आहे, तर ते एक भावाची गिफ्ट म्हणून त्यांना 1000 रुपयाची मी डिस्काउंट ऑफर फक्त उद्याच्या दिवस देण्यात आलेली आहे. रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनाच्या दिवशी ज्या मुलींना मुलांना नाव नोंदणी करायची आहे आणि आपला अनुरूप जोडीदार शोधायचा आहे त्यांच्यासाठी फक्त एक दिवसाकरता 1000 रुपयाची सूट आहे. या सुवर्ण संधीचा सर्व मराठा समाजातील डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी यांनी लाभ घ्यावा आणि आपल्या ऑफिसला येऊन भेट द्यावी. तसं जर म्हणलं तर शनिवार रविवार मोफतच आहे. तुम्हाला मोफत सुविधेचा लाभ घ्यायचा असेल तर शनिवार आणि परवा रविवार 2 दिवस मोफत सेवा आहे. पूर्ण फायली बघा, समाधान झाल्याच्या नंतरच नाव नोंदणी करा, कारण एकदा नाव नोंदणी केल्यानंतर पैसे वापस भेटत नाही. आणि त्यासाठी आम्ही नेहमी सांगत असतो, पूर्ण खात्री करा. जर विश्वास असेल आणि जर तुम्हाला जर वाटलं इथं येऊन नाव नोंदणी करून आपल्याला योग्य स्थळ भेटेल तर अशा वेळेसच नाव नोंदणी करा. म्हणून आम्ही शनिवार रविवार मोफत सेवा देतो. तुम्हाला ह्या सेवेतून जर खात्री वाटली की खरोखर चांगले स्थळ आहे तर मग नाव नोंदणी करा. नाव नोंदणी जर करायची असेल तर उद्या बहिणीसाठी 1000 रुपयाची सूट आहे. ज्या मुलींना मुलांना नोंदणी करायची आहे त्यामुळं रक्षाबंधनाच्या निमित्ताने ही सूट देण्यात आलेली आहे. या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. नाव नोंदणीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. जरी येणं शक्य नसेल तर फोनवर तुम्ही पैसे पाठवू शकता, ग्रुपला जॉईन करता येतं. तसेच किशोर बोरसे, त्याचा नंबर आहे 7498986979. त्या नंबरवर जरी पैसे पाठवले तरी चालेल किंवा माझ्या नंबरवर पाठवले तरी चालेल.